हॅलो, नमस्कार, राम राम मंडळी, मी गौरी. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज आम्हाला करायचं होतं वावर रिकामं. बाकीचे मल्चिंग भाऊने काढून टाकले होते आणि मला काढायचे होते उरलेले. तर त्याच भाऊ काट्या जमा करून एकत्र बांधून त्या टाकत होता बांधाच्या कडाला. जो मल्चिंग पेपर गोळा केला होता तो मल्चिंग पेपर आणून टाकायचा होता बांधाच्या कडाला, का तर तो पेटून द्यायचा होता. तर भाऊने इकडं जे गवत होतं, टोमॅटोचे जे झाडं होती ते पेटवायला सुरुवात केली होती आणि माझं चाललं होतं मल्चिंग हे करायचं, उपटायचं काम. आणि त्यात सूर्य तर बघा कसा डोक्याच्या वरतीच येऊन थांबला होता, एवढं ऊन लागत होतं ना. मग काय इकडं भाऊने मल्चिंगचे पेपर पण पेटून दिले होते आणि शेवटचाच मल्चिंगचा पेपर काढायचा राहिला होता. मग म्हटलं ऊन पण लागते, झाडाखाली बसावं. आणि मला दिसले पेरू, मग काय सुट्टी बाई, मग काय गेले पेरू शोधायला. मग एक भेटला फायनली, तो तोडला आणि बसले खात. मस्त झाडाखाली बसले आणि तिथंच खायला बसले, कारण ऊन पण खूप लागत होतं आणि बाजूला सावलीला काहीच नव्हतं. मग झाडाखालीच बसले आणि त्यात झाडाखाली एवढी भारी हवा लागत होती ना, थंड थंड. मस्त पेरू वगैरे खाल्ला, पाणी वगैरे पिले आणि शेवटचा मल्चिंग काढायचा राहिला होता. मग काय तो मल्चिंग काढून घेतला आणि मी निघाले घरी. आता मी जाते घरी, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.